पुण्यातील हेंडगे प्रकरणात संस्थाचालक चव्हाण दाम्पत्यांना शेवटी पोलिसांनी अटक केलेली आहे. घटनेच्या तब्बल 12 दिवसानंतर त्यांची पुणे परिसरातून पोलिसांनी अटक केली आहे. chavhan dampatya हे मागील 12 दिवसांपासून फरार झाले होते. TC मागायला गेलेल्या जगन्नाथ हेंडगे यांना मारहाण केल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या मृत्यूनंतर प्रभाकर चव्हाण आणि रत्नमाला चव्हाण फरार झाले होते. पोलिसांतर्फे प्रसिद्धीपत्रक काढून या चव्हाण दाम्पत्याबद्दल जे कोणी माहिती देईल त्यांना बक्षीस देखील जाहीर केले होते. शेवटी आज चव्हाण दाम्पत्याला पोलिसांनी अटक केली आहे. अटकेनंतर त्यांना parbhaniत आणण्यात आले. parbhaniच्या शासकीय रुग्णालयात त्यांचा मेडिकल चेकअप करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी त्यांना purna येथे नेण्यात आले आहे. पुढील कारवाई रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील करत आहेत.